माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आपल्या भाऊ बहिणींचं? झालं का संध्याकाळचं चहा पाणी? तर माझा पण चहा वगैरे झालेला आहे, थोडा आराम केला एक दोन तास. तर घरातलं काम पण माझं सगळं आवरलेलं आहे आणि आता स्वयंपाक करते. तर बाजरीच्या भाकरी बनवून घेतलेल्या आहेत आणि भरीत बनवते आता. तर वांगे भाजून घेतलेले आहेत मी आणि कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, लसूण आणि मीठ वाटण करून घेतलेलं आहे. हिरव्या मिरचीमध्ये करायचं आपल्याला. आणि मसाले थोडंसं लाल तिखट आणि हळदी, जिरे, राई टाकायचं. तर चला आता कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, तर मी राई टाकते, जिरे टाकते. तर चला गरम झालेलं आहे, आता मी अगोदर राई टाकते. राई छान अशी तडतडली पाहिजे. नंतर त्याच्यानंतर आपण जिरे टाकू थोडेसे. आता थोडेसे जिरे टाकते. आणि इकडं वांगे भाजून घेतलेले आहेत मस्त, आणि कांदा चिरून घेतलेला आहे आणि कोथिंबीर आणि हळद, मीठ, मसाले. तर आणि इकडं वाटण करून घेतलेलं आहे, हिरवी मिरची, लसूण आणि मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर आता कांदा टाकते. टोमॅटो पण टाकतात, पण मी नाही टाकणार टोमॅटो. कांदा चांगला लालसर करून घेऊ. भाकरी बनवल्यात बाजरीची मस्तपैकी, चुलीवरच्या भाज भाकरीसारखी लाल अशी छान भाजली बघा, कडक अशी. छान लाल असा झालेला आहे. आता मी थोडीशी हळद टाकते.
मी लाल तिखट नाही टाकणार, हिरवी मिरची आपण वाटून घेतलेली, लसूण मीठ टाकलेलं याच्यामध्ये हे टाकणार, हिरव्या मिरचीमध्ये करणार. आता हे वांगे टाकून घेते. वांगे भाजल्यानंतर व्यवस्थित बघून घ्यायचे, आळी वगैरे असते, किडके वगैरे असतात, तर बघून घ्यायचे छान असे. तर बघा हिरव्या मिरचीतलं भरीत बघा मस्तपैकी लसूण वगैरे टाकून छान झालेलं आहे. असं वांग्याचं भरीत आपलं तयार झालेलं आहे मस्तपैकी. आता गॅस बंद करते आणि आपण कोथिंबीर टाकून घेऊ. मस्त हिरव्या मिरचीमध्ये झणझणीत भरीत बनवलं आहे. हे बघा छान असं वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी बनवली आहे. तर या नक्की जेवण करायला. आणि वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी कोणाकोणाला आवडते नक्की सांगा कमेंटमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि वांग्याचं भरीत आणि भाकरी या खायला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला या जेवण करायला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.